नमस्कार, तर सर्प मित्र कुमार कोळी युट्यूब चॅनल स्वागत आहे. लक्ष्मीनगरमध्ये स्विमिंग पाण्याचं टँक आहे मोठं, तिथं घोणस पडले म्हणून आहे. आता बघूया कोणत्या पद्धतीने काढता येते. आणि आपल्यासोबत अजित शेळके आहे. इकडे इकडे घेऊ का इकडे?
असं आहे.
हां, आता आपण स्पॉटवर पोहोचलेलो आहे. आता बघूया कोणत्या पद्धतीनं. इकडे जाऊ, इकडे जाऊया
वर
नंतर. हम्म.
सकाळी मोटरीवर बसलं तर
हम्म.
ते बाहेरच असणार आहे.
आणि कडला कुमार मग थांबा, येते आपाप कडला.
कुमार चिमटाटला चांगला आहे बघ.
हो, लय वट लावला घोणस.
हो.
ही काय घोणस काय नाही, परवा धरलेलं बॉल पाहिजे.
आता पुस्कारताय ना लय.
आवाज आहे ना काय?
माराले की पुस्कराले की.
करायला की आवाज आहे ना.
काय ए लय हे करू नकोस.
बोल की रे. चप्पल धरा की.
चिपटेल दूर चालतंय याला.
हा, धरते की.
काय तर घालाल घ्या की
एक मिनिट थांब. भरणे आणला नाही.
ते काय तर डबा घे, डबा घे, डबा घे.
तेच आहे, तेच आहे. ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्याऐंशी ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्याऐंशी पंचावन्न पन्नास.
कुमार बा झाला. तोंड धरा लागते हो. तोंड लय विष फेकते, लय वटलाडाचं.
जरा पुढे काठी काढून ठेवा. पुढे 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 दाबा दाबा.
दाबा, दाबून धरा एकदम. तोंड सोड नका.
फोन पे फोन पे
आयुष्यपत दात बघ त्याचं.
फोन पे कर, फोन पे फोन पे मारला.
ते विष काढलं वाटतं बघ ते.
वीस वीस ते काठी कसलं चावलं बघ. वीस आहे ते.
विष चावलं विष.
वीस फेकते ते.
जीपे मारला वे. दोन मिनिट थांब, फोन करतो तुला आता.
दाबून धरा काठी. काय काठी वाट सोड नका, दाबून धरा.
घालायला आणलं ना काय तर
ए काय आहे काय ह्याला?
वडणी घेते.
हा
आमचे मित्र कुमार कोळी यांनी आता घोणस घोणस साप यांनी रेस्क्यू केलेला आहे.
बोनस बोनस बोनस.
गोनस गोनस आहे. माझा मोबाईल घेऊन बोलतो.
रुसको पकडला तरी. ए दादा काय तर घेऊन ये तिकडं.
अजून विजय
काठी नाही याला पकडा. प-
जे बरणी प्लास्टिक बरणी असली तर बघा की.
शेपूट लय लहान असते हेच.
बरणीत बसते रे.
शेपूट काय बघायचं तेवढा आहे.
हे आमचे चंदू कोकणे तळ्यावरनं साप बघत आहे.
पानमाळा होतो, पानमाळा खाली सापड झाडा नाही शेवग्या झाडा होतो.
याला एवढी एवढं एवढं वीस कुत्र्याला जर दिलं तर मरून जाईल ते कुत्रं.
आलो ते धाडसानं वरच टाकलं की.
याला नेऊन कुठेतरी जंगला बिंगलात सोडा.
तुमच्या ताब्यातच येतो.
पडल्या त्याला वर येता येत नाही.
खिडकी तर ढीग आहे.
साप आहे साप.
कसं फुगालय आणि सोडते बा. फुगवून सोडते.
साहेब, तुमच्या बलमीत लय मोठं होतं खरं.
हम्म एवढा ह्या मापात होतो ते.
डबल होतो मर्दा.
ते कुठलं होतं?
अरेच की.
लांबड होतं काय?
काळू कुटुट.
मी सकाळी याला फोनवर म्हणलो, महावीरचा साप आला म्हणलं, इथं दांडगा आहे म्हणलं.
तर घरापाशी असलं की तो फुसकर मारा आवाज येतो त्याचा. एवढं जोरात फुसकर मारतो ते. हा, तिथनं.
हे पण ह्याच्यात पकडेल
काटे हलवू नका जा.
एवढं मोठं घोरच ठेवून का नाही
त्याचं दुखायला आता हात.
सरपाय जास्त
काय एवढं मोठं चालतं असं तसं कशाला करलाय
हे बसले नाही का ते का?
तसं दाबून ठेवलं पाहिजे ते.
कुमारदा सुरतीला बिरतीला लांब
असं करूनच चवून घेतले.
कोण चावलंय?
दुसरी धरते हो.
हॅलो.
कसं आहे, तुम्हाला माहित नसते ती काठी तिकडं आपल्याला उचलते.
हा
हा.
बोल. नाही नाही, साप धरले मी, घेऊन आलोय.
शेपूट बारके आहे की.
होयच की, ते कुमार मामा मी धरले इथं तळ्यातलं.
तीन साडेतीन फूट आहे. शेपूट एवढंच असते होय.
धरून उभारले मी हातात.
शेपूट एवढंच असते, लय मोठं असतं.
आता व्हिडिओ पाठवतो. माणसात येत नाही कसं.
वासाने आले वाटतं.
चल दाखव जरा उचलून.
नाग असं तर कुमार मग खेळवलाय.
अरे इकडं झालं तिकडं.
नाही आलंच ते.
अरे अरे, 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 अरे. इकडे आहे तुझं शिकार येत आहे तुझी इकडे.
मोठा आहे की ते मुंगस बी. मिरजला.
त्या पैसे जर साप टाकलं तर आता तिथे समोर त्याच्या मुंगसाच्या.
ते पळते.
ही फास्ट पळणार नाही ती, आपल्याला आपल्या घेऊन जाणार नाही ती.
होय.
समोर समोर असं गाठबीट पडून सोडत नाही ते.
ए, मांजर पण साप नागाला मांजर पण सोडत नाही.
मांजर पण सोडत नाही, कुत्रं पण कुत्रं पण चांगले असं सोडत नाही. त्याला
अंधारात काय ते?
ते बघ, घेऊन किती लांब, तेवढ्या लांब न्यायला.
बरोबर आहे. तिथं आले समोर.
येणारच ते वर.
अरे मंगूस इकडे झालं किती?
ते येणारच, वास लागला त्याला.
कुठं आलं?
ये इकडे ये.
अलीकडे आले का?
होय होय, तू बांधावर आहे.
तिथं तिथं वर आहे की.
आपल्याला चावील बघा.
जरा साईड द्या त्याला मसाला बघू जरा.
म्हणजे ते मुंगसा सुटून का आलं बघा.
कुठं आहे ते?
हा बघ, इथं आलं बघा. ए, इथं.
हां हां.
मुंगूस पण बांधले उकरते खरं. बसकच पाडतंय का ना घरची.
घुसवणी घुसवणी.
टँक पण पडलं असेल बसते.
टँकला नाही, तिकडं आत बागेत आहे. मोटर चालू करायला आलो म्हणजे आतनं मधनं दिसतंय ते.
भरणे आलेले आहे म्हण की आता घालणार आहे.
मोटरचं डायरेक्ट वर घ्यायला पाहिजे तुम्ही तिकडं.
विहिरीवरचं ते इकडे पेटी तिकडे येत होता.
चाळीसशे मला लागू झाल्यात.
आता ते डांब बसवलाय की नाही, त्या डांबाला करायला पाहिजे तू पेटी ती राहिली.
ते तयारच करायचं आता.
खाल्लं काय केबल टाकला चालला असतं.
ते त्याला डांबर बसवायचं, ऑटोमेशन करायचं ना त्याला.
असं करायला पाहिजे.
आमचे सहकार मित्र आता भरणी घेऊन येत
ऑटो केलं तर काय इथे यायला लागत नाही.
यायला लागत नाही, नुसतं एकदा टायमिंग दिलं
आहेत आणि आमचे सर्पमित्र कुमार कोळी आता
मुंगाचे काय त्याला भरणे आणणार काय?
एक घोणस आता रेस्क्यू करत आहेत भरणीमध्ये.
भरणे आहे की. हाय हाय, भरणे आहे.
बारकी आहे, मला हे मोठं वाटलं.
पॅक करणे पॅक करते.
ए, तिथं कुठं पण मारू नको, बसता तसं मारले वर मारत असते.
हां,
ते नंतर मारता का?
नाही, वर नाही, साईडला मार.
मारू काय आता?
आता जबडी उडी जबडी बाहेर काढायला यार.
ए नको, इकडे माया माया पद्धतीने मारतो इकडे. खाई ती बरणी पण बाद कर जरा.
अरे पेनाला पेनानं पाड
ते वीस बाहेर येतंय,
हे आता रेस्क्यू करत असताना
पेनानं.
वीस बाहेर येतंय.
भरणीमध्ये पॅक करत आहेत.
वारं काय काय मग ते मरल की हो.
तिथं अपील नाही, हायकोर्ट आहे ती. दुसरं कोणतर मारायल्यावर काहीतरी करता तरी.
तर रेस्क्यू करत असताना भरणीमध्ये
काढा कटी काढा.
बघ कसं मागे येईल बघ हे.
भरणी गडी
तुमच्या रानात आला असतं बघायची आता आज टँक भरल्यावर.
तिकडं तोंड तोंड वरच ठेव त्याचं.
ते करते.
टोपण कुठं द्या.
तोंड खाली आलं बघ कुमार. तोंड वर चढलं की माडव कर.
नाही घबरे हात लावून.
पाला गेला.
नमस्कार मित्रांनो, सर्प मित्र कुमार कोळी युट्यूब चॅनल स्वागत आहे. अं, मालगाव लक्ष्मी नगर येथे अं, पाण्याच्या टँकमध्ये पडलेली घोणस चांगल्या पद्धतीने रेस्क्यू केलेल्या आता पर्यावरणामध्ये रिलीज करण्यात आलेला आहे. आता पाहू शकता.